आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी उत्तर सोलापूर तालुका काँग्रेसचे युवक अध्यक्ष मारुती भोसले यांनी बाळूमामा चरणी साकडं घातलं.
उत्तर सोलापूर काँग्रेस तालुका अध्यक्ष मारुती भोसले यांच्या नेतृत्वाखाली आमदार प्रणिती शिंदे या भरघोस मतांनी निवडून याव्यात म्हणून ग्रामदैवत मारुती तथा महादेवाला अभिषेक करण्यात आला. ही पूजा आटोपून उत्तर सोलापूर तालुका युवक काँग्रेस पदाधिकारी श्री क्षेत्र आदमापूर इथं श्री संत बाळूमामा यांच्याकडे साकडं घालण्यासाठी निघाले. तसंच या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रणिती शिंदे यांना जनतेचा तर आशीर्वाद आहेच, तसंच देवदेवता संतांचाही आशीर्वाद मिळावा म्हणून ही संकल्प यात्रा काढण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांना दिल्लीत पाठवणं गरजेचं आहे, असं मत काँग्रेस कमिटी सरचिटणीस सुदर्शन आवताडे यांनी व्यक्त केलं.
युवा सहकारी मारुती भोसले, उत्तर सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीचे युवकाचे अध्यक्ष, तळे हिप्परगा, तालुका उत्तर सोलापूर येथून श्री मारुतीरायाच्या चरणी साकडं घालून तोच संकल्प पुढे आदमापूर श्री संत बाळूमामा यांच्या चरणी आमच्या काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या कार्यकारी अध्यक्षा सन्माननीय प्रणितीताई शिंदे, सोलापूर लोकसभा सभेच्या उमेदवार, यांना जनतेचा तर आशीर्वाद आहेच, त्या जनतेतून तर निवडून येणारच आहेत, परंतु त्यांना देवदेवतांचे आणि संतांचे सुद्धा आशीर्वाद मिळावे म्हणून आमचा युवा सहकारी आज या ठिकाणाहून संकल्प घेऊन आदमापुरात जातोय. त्या संकल्पास आशीर्वाद म्हणा किंवा आमच्या सर्वांचं सहकार्य लाभावं या दृष्टीने आम्ही सर्वजण उत्तर सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे या उभ्या आहेत. त्या त्यांच्या कार्यावर निवडून येतील हा विश्वास तर आहेच, पण एक भावनिक साकडं देवाला घालण्यासाठी उत्तर तालुक्यातील युवक मोठ्या संख्येनं आदमापूर इथं जात असल्याची माहिती मारुती भोसले यांनी दिली.
ग्रामदेवता पवनपुत्र हनुमान व महादेव यांच्या पिंडीवर दुग्ध अभिषेकाने महापूजा आरती संपन्न झाली. याचे औचित्य असे आहे की आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी आमच्या धुरंधर नेत्या प्रणितीताई शिंदे या लोकसभेच्या निवडणुकीसाठी भरघोस मतांनी निवडून यावं यासाठी श्री क्षेत्र आदमापूर येथे आमचं महाप्रसाद आणि बाळूमामाला साकडं घालण्यासाठी आमच्या उत्तर तालुका युवक शिष्टमंडळाने आदमापूरकडे आता थोड्याच वेळात रवाना होईल. तत्पूर्वी ताईंचं सोलापूर शहरामध्ये आणि त्यांचं कामही आहे, कार्यही आहे ताईंचं, त्या त्या स्वबळावर तर ते निवडून येतील. पण युवकाची एक भावनिकता म्हणून आम्ही सर्व शिष्टमंडळ आज आदमापूरकडे जास्त मताने, जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून यावे यासाठी निघालोय. आपण ताईंना विजय करून दिल्लीला पाठवूया, भरघोस मताने निवडून देऊन विजयी करूया.
आमच्या तीन पिढ्या काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत म्हणून काम करतो. आमदार प्रणिती शिंदे यांना आमच्या भागातून लीड देऊन मोठ्या प्रमाणात मताधिक्य देण्याचं काम आम्ही करणार असल्याचं मत काँग्रेस भटक्या विमुक्त सेलचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले यांनी व्यक्त केलं.
आज आम्ही आमचा मुलगा उत्तर तालुका काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड या देशाचे गृहमंत्री सुषमा शिंदे साहेब, कर्तव्यदक्ष आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. आणि आम्ही या काँग्रेस पक्षामध्ये तीन पिढ्या आम्ही काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत म्हणून काम करतो. हे काम करत असताना पक्षाने दिलेली जबाबदारी आमच्या पुत्रावर ते त्यांनी यशस्वीने पार पाडण्यासाठी आमचे आराध्य दैवत, हे प्रकारचे आराध्य दैवत हनुमान, बजरंगबली, तसेच परवाच महादेव मंदिराची प्रतिष्ठापना गेल्याच आठवड्यात केली आणि ते प्रतिष्ठापनेसाठी जगद्गुरू काशीचे जगद्गुरू यांचे पावन पाय आमच्या नगरीला लागल्यामुळे आमचे गाव पवित्र झालेलं आहे.
या प्रसंगी तळी हिप्परगा इथं पूजेच्या दरम्यान जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव भोसले, काँग्रेसचे प्रदेश महासचिव मोतीराम चव्हाण, भीमराव बंडगर, जिल्हा सरचिटणीस सुदर्शन अवताडे, आतिफ काझी, किसन भिंगारे, अजय रेवजे, संजय पाटील, भीष्माचार्य सुरवसे, हिरामणी सुरवसे, भारत सुरवसे, निलेश कुलकर्णी, तुकाराम जाधव, राम सुरवसे, मारुती सुरवसे, राम भोसले, महेश भोसले, भीमा भोसले, दादाराव सुरवसे तसंच ग्रामस्थ आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.